अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील.
नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. I P S विश्वास नांगरे पाटील लिखित मन में हैं विश्वास या पुस्तकातील पुढचा भाग शाळा भाग दोन. शाळेमध्ये अक्षर ओळख झाली, शब्द जुळायला लागले व वाक्य कळायला लागली. सायकल चालवायला यायला लागली की पॅडल मारताना मजा येते. लहान मूल हळूहळू धडपड चालू लागलं की त्याच्या दुडदुड्या चालीत असणारी सुरुवातीची गोडी अवीट असते. कोणत्याही वाद्यातून सूर आणि लय एकत्र येऊन मंजूळ ध्वनी जसे बाहेर पडतात तसंच वाचायला येण्याचं आहे. अक्षरातून शब्द आणि शब्दातून अर्थबोध व्हायला लागला की मजा येते. पूर्वी आजी गोष्ट सांगायची, तिला त्यासाठी खूप आर्जव करायला लागायची. पण आता तर छोटेखानी पुस्तक अन्य गोष्टी एकत्र घेऊन सांगायला येतात. तिसरीला असताना गोष्टीरूप इतिहासाचं पुस्तक हाती लागलं. मी सलग दिवसभर माडीवरच्या कोपऱ्यात बसून ते पुस्तक एका दमातच वाचून काढलं. तहान भुकेची आठवण राहायची नाही. चांदोबा, चंपक, पंचतंत्र, अकबर बिरबल, सहदेव, भाडवेच्या गोष्टी जे हाताला येई ते वाचण्याचा छंद जडला. गावात वाचनालय सुरू झालं होतं. रविवारी अनेक पेपर यायचे. त्याच्या पुरवण्यातील बालरंगसदर म्हणजे मेजवानी असायची. मी नदीला पोहायला, चिंचा आंब्याच्या झाडावर सूर पारंब्या खेळायला काय येत नाही म्हणून मुलं चर्चा करू लागली. त्याला तर वाचायचं वेड लागला आहे, काय तर शिकून मोठा मास्तर होणार आहे, असं शेरेही मला मिळू लागले. जसा अभ्यासात चमकू लागलो तशी तात्यांची शाबासकी मिळायला लागली. प्रगती पुस्तकात पहिला नंबर दिसला की पेढ्यासाठी तात्या दहा दहाच्या नोटा द्यायचे. कलिंगड किंवा आंबे पोट फुटेपर्यंत खायला मिळायचे. आईस्क्रीमसाठी एक बंदा रुपया मिळायचा. तात्यांना सिनेमाचा शौक, त्यामुळे त्यांनी मला कधीही व्हिडिओवर किंवा बापूंच्या तंबूच्या टुरिंग टॉकीजमध्ये सिनेमा पाहायला जाताना रोखलं नाही. बालपणी सिनेमाच्या माध्यमातून मला वेगळं जग पाहता आलं. त्यावेळी प्रत्येक सिनेमात सरते शेवटी सत्याचा विजय असायचा. हिरो व्हिलनला बदडून काढायचा. सुलोचना किंवा निरुपमा रायमध्ये आजी किंवा आई दिसायची. पौराणिक व ऐतिहासिक चित्रपटांमुळे आपली संस्कृती व परंपरा कळायला लागल्या. अँग्री यंग मॅन अमिताभ पडद्यावर आला की भाऊ सळसळायचे. त्यांना दहा गुंडांना लोळवलं की शिट्ट्यांचा व टाळ्यांचा जल्लोष व्हायचा. नायक नायिका गाणी म्हणायचे. त्यावेळी मात्र बोर व्हायचं, पण हळूहळू संगीताचीही आवड लागली. हिंदी भाषा कळू लागली, संवादाचे अर्थ लागू लागले आणि गंभीर विषयाची कथानक सुद्धा कळायला लागली. तात्या जिल्हा परिषदेच्या मिटिंगला जात तेव्हा सोबत मलाही बरोबर घेऊन जायचे आणि सांगलीतल्या थिएटरमध्ये त्यांच्या आवडत्या ड्रीमगर्ल म्हणजे हेमा मालिनीचे सिनेमे दाखवायचे. त्यामुळे सीता और गीतापासून अंधा कानूनपर्यंतचे तिचे सगळे सिनेमे मला किमान दोनदा बघावे लागले आहेत. अनेकदा मी तात्यांच्याच ताटात जेवायचो. तूप, गूळ आणि पोळीचा स्वाद औरच असायचा. झोपायला कधी कधी मला ते जवळ घ्यायचे. त्यांच्या पिळदार दंडावर मी माझं डोकं ठेवलेलं असायचं. त्यावेळी ते माझ्या डोक्यावर हात ठेवून अभ्यास करून मोठा साहेब हो अशी महत्वाकांक्षा जागृत करायचे. त्यांचे हे शब्द अजूनही माझ्या कानामध्ये मी एकटा असतेवेळी गुंजत असतात.
तात्यांच्या कुस्तीच्या आणि व्यायामाच्या आख्यायिका आम्हाला आजी आणि आत्यांच्या तोंडून ऐकायला मिळायच्या. मी त्यांना खोदून खोदून त्यांच्या पैलवानकीबद्दल विचारायचा प्रयत्न करायचो, पण ते खूप उत्साहानं मला त्यांच्या कुस्त्यामधील पट काढल्याचा व शड्डूंचा आवाज ठोकून वस्तादांचा जयघोष केल्याच्या गोष्टी कधीही सांगायचे नाहीत. उलट काका कसे अभ्यास करून साहेब झाले, अभ्यास करून कशी उंची गाठता येतं, शहरात कशी आयुष्यात उद्भवणाऱ्या अनेक प्रश्नांची व समस्यांची उत्तर हमखास सापडतात हेच समजावून सांगायचे. या उलट शेती कशी पिकत नाही, काबाड कष्ट केले तरी हुमणी कीड कशी उसाला पोखरून टाकते, कितीही चांगला गुळ काढला तरी नेमका नफा कसा आडत दुकानदाराच्या खिशात जातो हे अर्थकारण समजावून सांगायचे. शाळेत शिकवलं जायचं उत्तम शेती, मध्यम व्यापार व कनिष्ठ नोकरी, पण वस्तुस्थिती नेमकी उलटी कशी आहे हेच ते पटवून द्यायचे. त्यांनाही आपण शिकलो नाही याची आतून खंत होती. त्यामुळे मी अभ्यास करावा, शिकून मोठं व्हावं ही त्यांची सुप्त आकांक्षा ते नेहमी माझ्यासमोर व्यक्त करायचे. प्रगती पुस्तकात लाल शेरा येणार नाही यासाठी मीही मेहनत घेऊ लागलो. गावात एका वेळी तीन व्हिडिओ सेंटर सुरू झाली आणि बापूंचा टुरिंग टॉकीचा व्यवसाय बसला. व्हिडिओ या दृकश्राव्य माध्यमानं गावातील करमणुकीची व्याख्या बदलली होती. नवनवे पिक्चर व्हिडिओवर पाहायला मिळू लागले. कपिल देवच्या क्रिकेट टीमनं एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये विश्वचषक जिंकला होता. या मॅचच्या व्हिडिओ कॅसेट पाहायला तोबा गर्दी व्हायची. नवा सिनेमा कोणता लागणार याचं कुतूहल असायचं. सकाळी नऊ वाजता फक्त पोस्टर पाहण्यासाठी गर्दी व्हायची. यात्रेच्या वेळी मात्र पंचक्रोशीतून गर्दी व्हायची. त्यावेळी सुषमा शिरोमणीचे मराठी ॲक्शन सिनेमे खूप हिट व्हायचे. मर्दानी, मोसंबी नारंगी, जखमी वाघीण अशा अनेक चित्रपटांसाठी गर्दीमुळे कनाती फाटलेल्या मी पाहिल्या आहेत. लोकनाट्य तमाशाचे फड यात्रेच्या वेळी लागायचे. सर्कशी यायच्या. यात्रेच्या आठ दिवसात करमणूक व आणि करामतीची रेलचेल असायची. कुस्त्यांची कुस्त्यांनी यात्रेची अखेर असायची. कुस्त्यांचं मैदान, मल्लांचं पिळदार शरीर, शड्डूंचे घुमणारे आवाज, कुस्ती जिंकल्यावर विजय मल्लानं वस्तादाचा केलेला जयघोष व गावकऱ्यांनी हवेत उधळलेले फेटे पटके ग्रामीण संस्कृतीतील जिवंतपणा दाखवायचे. यात्रेच्या शेवटच्या दिवशी गावात किमान शंभर बकरी कापली जायची. पंचक्रोशीतून आलेल्या पाहुणे मंडळींचा जोरदार पाहुणचार व्हायचा. शेतकऱ्यांना देशी दारू परवडायची नाही. हातभट्टीच्या मळीच्या दारूचा मात्र चौका चौकात दुर्गंध घमघमायचा. दारूच्या व मटणाच्या कारणावरून जावयाचे रुसवे फुगवेही व्हायचे. पण वर्षभर जीवापाड मेहनत करून, मरमर राबून जित्राब पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हाच श्रम परिहार असायचा. श्रावणात एकानंतर एक ओळीनं सण यायचे, पण शाळेमुळे त्यांचा परिपूर्ण आनंद घ्यायला जमायचा नाही. नाताळच्या सणा सणादरम्यान शहराला नाथाची जत्रा असायची. त्यामुळे नाताळ गोरक्षनाथांशी संबंधित सण आहे असं कितीतर वर्ष मला वाटत होतं. खरं तर खरी मजा दिवाळीला यायची, कारण सहामाही परीक्षेनंतर तीन आठवड्यांची दिवाळीची सुट्टी मिळायची. दिवाळी म्हणजे फटाके, फराळ, मातीचे किल्ले आणि जल्लोष. पोलीस खात्यात आल्यानंतर दिवाळी असा एकच सण आहे की जो ताण न येता आनंदानं आनंदानं येतो आणि गोडीनं जातो.
बालपण, प्रौढत्व, खेडेगाव, शहर यातील जीवनमानात व राहणीमानात जसा फरक दिसतो तसा सण उत्सवात देखील जाणवतो. मला माझी लहानपणीची दिवाळी आठवते. सहामाही परीक्षा संपली की दिवाळीची स्वप्न पडायला सुरुवात व्हायची. सगळ्यात जास्त आकर्षण असायचं फटाक्यांचं. गावात सर्वात पहिला फटाका कोण फोडतो हे कुतूहल असायचं. मी आजीच्या कुशीत झोपताना मला सगळ्यात पहिला उठव म्हणून तिला बजावायचो. मात्र नेहमीप्रमाणे आजी सगळ्या मोठ्यांच्या आंघोळी झाल्या की मला उठवायची. जाग यायची ती फटाक्यांच्या आवाजानंच. धूम धडाम धूम अशा मोठ्या फटाक्यांबरोबर फाट फाट अशा फटाक्यांच्या क्षीण आवाजांची ही रेलचेल असायची. आम्ही खडबडून जागे व्हायचो. तोवर आई खूपसं तेल अंगाला चोळायला तयारच असायची. या गोष्टीला मात्र खूप कंटाळा यायचा. पाठावर बसून चंदनाच्या तेलानं आई व ताई सगळ्या शरीराला मस्त मालिश करायच्या, पण सगळा जीव फटाक्यातच असायचा. मालिश झाल्यावर कडक गरम पाण्यानं आंघोळ. आदल्या दिवशी आंघोळीला कोणता साबण खरेदी करायचा याचाही विचार झालेला असायचा. तसं तर वर्षभर निरमा वॉशिंग पावडर किंवा कपड्याचा साबण अंगाला लावून आम्ही आंघोळ करायचो. दिवाळीसाठी मात्र मोती साबण वर्षातून एकदाच खरेदी केला जायचा. पण आमचं चाळीस लोकांचं एकत्र कुटुंब असल्यानं आमचा नंबर येतोपर्यंत मोतीचा छोटासा तुकडाच राहिलेला असायचा. आंघोळ झाल्यावर आई ओवाळायची. नवीन कपडे घेतलेले असायचे. दरवर्षी भांडून मी मिलिटरी किंवा पोलिसाचा ड्रेस घ्यायचो. आयुष्यभर हेच कपडे घालायचे आहेत याची त्यावेळी मात्र सुतराम कल्पना नव्हती. नवीन कपड्यांवर तांब्यात विस्तव घेऊन मस्त कडक इस्त्री करायचो. हातावर कानावर अत्तराचा बोळा फिरवायचा. डोक्याला चपचपीत वासाचं तेल लावायचं व फटाके उडवायला तयार व्हायचं. मात्र पहिल्यांदा आई आम्हा सर्व भावंडांसमोर फराळाचं ताट ठेवायची. ते कानवले, बुंदीचे रव्याचे लाडू, तो चिवडा, ते कडाकणं, अनारस, शंकरपाळी, चकल्या यांचा खरपूस समाचार घ्यायचो. खरं तर ज्यावेळी पदार्थ बनवायला सुरुवात व्हायची त्याच वेळी चव चाखायला सुरुवात व्हायची, पण मनसोक्त खायला आजच पूर्ण परवानगी असायची. बुंदीचे आणि रव्याचे लाडू फोडताना करावी लागणारी दातांची कसरत, चिवड्यातले शेंगदाणे व करंजीतील सारण शोधण्याची ती स्पर्धा आजही आठवते. अगरबत्ती पेटवून लक्ष्मीत फटाक्यांची लड उडवून फटाक्यांचा आरंभ व्हायचा. फटाक्यांची वात खोडायची व अगरबत्तीनं ती पेटवायची. मग दहा पंधरा सेकंदांनी धडाम आवाज यायचा. एखादा मध्येच फुसका जायचा. मग त्यातील दारू काढायची, पुडीत बांधायची, दगडावर ठेवून त्यावर लहान खडा ठेवायचा, मग मोठा दगड त्यावर उं उंचावर मारायचा, मग पुन्हा धडाम फटाका पेटवायचा. पेटलेल्या फटाक्यावर प्लास्टिकचा डबा ठेवायचा व फटाका उडवल्यावर डबा उंच उडायचा. खूप मज्जा यायची. रोज किती फटाके उडवले, किती राहिले याचा हिशोब ठेवायचो. संध्याकाळी फुलबाजे, भुईचक्र, सुरनळी, नागाची गोळी असे प्रकाशणारे फटाके खेळायचो. दरवर्षी एखाद्याला तरी जोरदार भाजायचं, पण त्याचा कधीही उत्साहावर परिणाम झाला नाही. फुलभाजे आकाशात फेकल्यावर कसे दिसतात, भुईचक्राला लाता मारल्यावर ते कसं पळतं, अनार हातात पकडल्यावर त्याचा पाऊस कसा पडतो, याचा आनंदच वेगळा असायचा.
अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून अपलोड होणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील.